Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भानं आजचं जे अपडेट आहे अपडेट आपल्या समोर सांगतो आहे आणि ही अत्यंत माहिती महत्वाची आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे आपले अपडेट असतील ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, युवा कार्य प्रशिक्षण योजना च्या माध्यमातून 1,34,000 विद्यार्थी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत, कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले 3 ते 4 आंदोलन झालेले आहेत आणि आता पाचवं जे आंदोलन आहे हे नाशिकला होणार आहे, गोदावरीच्या काठी होणार आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्यात आपल्या सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण समस्या ज्याची लढा त्याचा या उद्देशाने आपण जर एकत्र आलो तर प्रत्येक विषय हा आपल्या महत्वाचा असणार आहे आणि त्यातूनच तोडगा निघणार आहे. वेगवेगळी आंदोलनं, वेगवेगळे विषय आपण घेऊन पाहत असतो की महाराष्ट्रात या सर्व गोष्टी होत आहे आणि याच धर्तीवरती एक आपल्यासाठी आनंदाची बातमी म्हणून एक समजून घ्यायचं आहे की कायम रोजगारच्या संदर्भातील एक आयुक्तांचं पत्र आपल्या हाती लागलेलं आहे आणि हे आयुक्ताचं पत्र कुठलं आहे, काय आहे, कशा संदर्भातील आहे, पुढची भूमिका काय असणार आहे या संदर्भात आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर लक्षात घ्यायचं आहे, युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. महत्वाचा विषय आहे की यवतमाळच्या युवा सहाय्यक आयुक्तांचं हे पत्र आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भानं विषय त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याची लास्ट डेट हे आजचीच लास्ट डेट होती की ज्यात माहिती मागवलेली होती. मग माहिती कशा संदर्भात आहे तर त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की आपल्या आस्थापनेमध्ये जे काही कार्यरत युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे यांच्यापैकी किती विद्यार्थ्यांना किंवा किती उमेदवारांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे आणि किती लोकांना कायमस्वरूपी रोजगार मिळालेला नाही. त्या ठिकाणी त्यांनी त्याचा रखाने सुद्धा दिलेले आहे. विद्यार्थी अनुक्रमणिका, उमेदवाराचे नाव, उमेदवार कोणत्या ठिकाणी कायम झालेला आहे त्याचे ठिकाण किंवा त्याची जागा असं त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे या पत्रावरून किंवा या सहाय्यक आयुक्ताच्या पत्रावरून शासनाचा नेमका उद्देश काय आहे हे अजूनपर्यंत आपल्याला समजलेलं नाही आहे. याच्या मागचा हेतू काय आहे, कायम करण्यासंदर्भातील हेतू आहे की बाकी काय आहे हे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे काही 1,34,000 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत तर यामध्ये सर्वाधिक जे काही उमेदवार आहेत किंवा जे काम करणारे आपले युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत हे सर्वाधिक कुठे आहेत तर शिक्षण विभागामध्ये आहे, सर्वाधिक कुठे आहेत तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहेत, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. मग या ठिकाणी त्या आस्थापनेमध्ये जागा आहेत का, त्या ठिकाणी आस्थापनेत जागा असेल तर त्या जागा निर्माण आहेत का, या सर्व बाबी आपल्याला महत्वाचा महत्वाचा विषय आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की हा लढा इथेच थांबणारा नाही आहे, हा खूप वर्ष चालणारा लढा आहे आणि यातूनच आपल्याला तोडगा निघणार आहे. हे याच वर्षी क्लिअर होईल, याच बॅचला विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल असं नाही. आपण जर आता मेहनत घेतली तर पुढच्या 5 वर्षांनी त्याचं फळ आपल्याला मिळू शकते, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मग ते आपलेच विद्यार्थी असोत किंवा तुम्ही स्वतः राहाल किंवा त्या ठिकाणी तुमचे कोणीतरी नातेवाईक असेल किंवा मित्रमंडळी असणार आहेत, हे सुद्धा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आपल्याला रोजगार मिळणारच नाहीये असं नाही आणि पुन्हा पुन्हा एकदा लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण हे जे प्रशिक्षण आहे हे फक्त म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणजे प्रशिक्षणच आपल्याला दिलं जातं की कुठल्या तरी कामाचा एक अनुभव म्हणून आपल्याला मिळत आहे, या ना की जॉब आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळेल, त्या सर्टिफिकेट वरती तुम्हाला जर त्या ठिकाणी जागा निर्मिती असेल किंवा पद निर्मिती असेल तर त्या ठिकाणी मिळेल. पण पद निर्मिती ही शासनाच्या माध्यमातून निर्माण होतं. पण आपल्याला माहिती आहे कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही. आणि जे विद्यार्थी युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून शिक्षण विभागात काम करत आहे, म्हणजे शिक्षक म्हणून काम करत आहेत किंवा शाळेवर शिकवायला जात आहे, स्वयंरोजगार स्वयंसेवक म्हणून काम करत आहे आणि त्यांना युवा कार्य प्रशिक्षणार्थीचा मानधन सुद्धा मिळत आहे, तर त्यांनी डोक्यातून काढून टाकायचं आहे की मला या ठिकाणीच रुजू करून घेतलं जाणार आहे किंवा मला या ठिकाणीच नोकरी लागणार आहे, हे डोक्यातून काढायचं आहे. कारण एकीकडे आपल्या सर्वांना माहिती आहे, एकीकडे पवित्र पोर्टल आहे, एकीकडे भरती आहे, एकीकडे त्यातही विद्यार्थ्यांचा आझाद मैदानावर असलेला 2 दिवसापूर्वीचं आंदोलन आहे. या सर्व बाबी महत्वाच्या आहेत. एकीकडे आपले भाऊबंद शिक्षक भरती करण्यासाठी कुठे जात आहेत, शाळा समूह शाळा आहे, वेगवेगळे विषय आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून जे विद्यार्थी या ठिकाणी माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी सुद्धा स्वतःचं मत या ठिकाणी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझी लिंक टाकलेली आहे, त्या ग्रुपवर सुद्धा तुम्ही जॉईन होऊन टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचा त्यावरती तुम्ही बोलू शकता विद्यार्थी मित्रांनो, आणि comment सुद्धा देऊ शकता. या माध्यमातून तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटते की कायम करण्याची सरकारची भूमिका ही कशी असणार आहे, की सरकार फक्त आपल्याला लॉलीपॉप देत आहे किंवा गाजर दाखवण्याचं काम करतील असं तुम्हाला वाटते का? कायमस्वरूपी आपण आपल्या सोबत असणार आहोत आणि जेवढ्या आंदोलनाला जेवढं सहकार्य आपल्याला करता येणार आहे तेवढं सहकार्य सर्वात जास्त पद्धतीनं करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांना, शेतकरी भगिनींनी जसं आंदोलनाला प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद आपण सर्व.